शिंदे साहेब, आता रोखून दाखवा. आता एक मराठा नाही, कोटी मराठा येतोय, रोखून दाखवा. खूप जातीवादी भडवे बोलले होते की जरांगे पाटील काही नाही करू शकत, जरांगे पाटील असं आहे, तसं आहे, ते आरक्षण भेटू शकत नाही. नमस्कार, राम राम मंडळी. मी Laxman Ithape, Laxman Ithape vlogh माझ्या चॅनल तुमचे स्वागत करतो. भावांनो, खूप जण म्हणत होते की जरांगे पाटील आरक्षण आणू शकत नाही, हे होऊ शकत नाही, ते होऊ शकत नाही. भावांनो, जरांगे पाटील निघाले आता आज 24 जानेवारी मुंबईच्या दिशेनं. आणि सरकार तर पुरं हादरून गेलंय ना. आता शिंदे कोणी करू शकत आहे ना देवेंद्र फडणवीस काय करू शकत आहे. भावांनो, नाद करा पण जरांगे पाटलाचं कुठं. जरांगे पाटील बोलले होते की काही झालं तरी चालेल, पण आरक्षण आणणारच. भावांनो, आरक्षण भेटणारच. एक मराठा लाख मराठा. आता एक मराठा लाख मराठा नाही भावांनो, एक मराठा कोटी मराठा. लई जातीवादी कुत्र्यांनी मध्ये सळसळ केली, बोट हे केले की म्हणे नाही नाही, जरांगे काय करू शकत नाही, जरांगे काय करू शकत नाही. तर भावांनो, तुम्ही बघा आता जरांगे पाटील आरक्षण आणणार म्हणजे आणणारच. भावांनो, हे सरकार पूर्ण हादरणार. भावांनो, बघा तुम्ही, आजच पडणार मुंबईमध्ये एंट्री आणि सरकारची कशी टर फाटणार, सोपं नाही. नाद करा पण जरांगे, विचार करा भावांनो जरा. एक मराठा, मनोज जरांगे पाटील सारखा एक मराठा भावांनो जरा पुरी मुंबई हादरू शकतो भावांनो. तर विचार करा, हे आपले 20 ते 25 कोटी मराठा भावांनो, हे जर एकत्र झाले आता काय होणार? झाले नाही भावांनो, एकत्र झालेच आणि होणारच होते भावांनो. कारण की एक मराठा नव्हे तर एक मराठा कोटी मराठा भावांनो, मुंबईचा वाराच होणार आणि आरक्षण तर भेटणारच. बघू आता सरकार काय करते भावांनो. सरकारला मराठ्यापुढे झुकावंच लागणार आहे आणि आरक्षण द्यावंच लागणार भावांनो. जय जवान, जय किसान. एक मराठा लाख मराठा, आरक्षण तर भेटणारच. जय श्रीराम.